आपल्या आयुष्यामध्ये ना दुःख आहे, समस्या आहेत, त्रास आहेत, खूप सारे प्रॉब्लेम्स आहेत. जर या सगळ्यातून तुम्हाला निघायचं असेल तर त्यावर एकच उपाय आहे, तो म्हणजे स्वतःला Improve करा, स्वतःला घडवा. मी असं का म्हणते तर माझ्या उदाहरणावरून मी तुम्हाला सांगते. लहानपणापासून ते आत्तापर्यंत मी अशा लोकांमधून आलेले होते जिथं सतत आपल्या प्रेमाची माणसं, आपली माणसं सतत आपल्याला फक्त आपल्या चांगल्याच गोष्टी सांगत असतात किंवा सतत आपली तारीफ करत असतात, आपल्याला तू चांगलीच आहे हेच सांगत असतात. आणि तेच माझ्या बाबतीतही झालं. कधीच असं मला वाटलंच नाही की मला इम्प्रूव्हमेंटची गरज आहे किंवा माझ्यात खूप साऱ्या चुका आहेत ज्या मला सुधारायच्या आहेत किंवा मला सुधारायला पाहिजे जर मला एक चांगली बेटर लाईफ जगायची असेल तर. मात्र प्रत्येकाच्या आयुष्यामध्येच काही ना काही टर्निंग पॉईंट येतच असतो. तसंच माझ्याही बाबतीत झालं असं मला वाटतं. प्रॉब्लेम तेव्हा आली जेव्हा एकदा मला सांगितलं गेलं की तुझ्यामध्ये खूप चुका आहेत, तू खूप इम्परफेक्ट आहेस, तुला सुधारण्याची खूप गरज आहे. तेव्हा ना असं आभाळ कोसळल्यासारखं वाटायला लागलं, कारण लहानपणापासून कोणीच असं सांगितलंच नव्हतं की तू इम्परफेक्ट आहेस, तुझ्यामध्ये खूप चुका आहेत, असं कुणीच सांगितलं नव्हतं. आणि असं जर एकदम कुणी आपल्याला सांगत असेल ना तर आपल्याला असं होतं की म्हणजे मात्र आयुष्यामध्ये जे काही होते ते चांगल्यासाठीच होते असं मला वाटतं. जर त्या दिवशी ती गोष्ट घडली नसती तर आज मी स्वतःला इम्प्रूव्हच केलं नसतं, कारण मला वाटत असतं की मी चांगलीच आहे. तर मी स्वतःला कोणत्या गोष्टींमध्ये Improve केलं, माझ्यामध्ये कोणते चेंजेस आले आणि माझ्या आयुष्यामध्ये त्या गोष्टींनी काय फरक पडलं ते मी तुम्हाला सांगते. नंबर एक, आपल्याला सतत असं वाटत असतं की मी दुःखात आहे, मी त्रासात आहे. ह्याचं कारण समोरची माणसं आहेत, समोरची लोकच वाईट आहेत, आजूबाजूची लोकच माझी निगेटिव्ह आहेत आणि त्यामुळेच मी मागे आहे किंवा माझ्या आयुष्यामध्ये त्रास आहे, दुःख आहे. पण खरं सांगू, आपल्या आयुष्याचे शिल्पकार ना फक्त आपण असतो. आपल्या आयुष्यामध्ये दुःख यायचं असेल, आपल्या आयुष्यामध्ये त्रास यायचं असेल, आपल्या आयुष्यामध्ये जे काही घडतं ना ते फक्त आणि फक्त त्या गोष्टीला आपण आणि फक्त आपणच जबाबदार असतो, दुसरं कुणीच नाही. जेव्हा मी स्वतःला Improve करायला लागले, जेव्हा मी आतून शांत व्हायला लागले, तेव्हा ही लोकं मला काहीच वाटत नव्हती किंवा ह्या लोकांमुळे मी त्रासात आहे असं काहीच नव्हतं. मुळात मी आतून अशांत होते, त्यामुळे मला सतत असं वाटायचं की ही लोकं वाईट आहेत, असं काहीच नव्हतं. त्यामुळे सुरुवात स्वतःपासून करा. आपल्याला सतत असं वाटत असतं की आजूबाजूची माणसं बदलतील तेव्हा मी बदलीन, मात्र सुरुवात स्वतःपासून करायची असते. जेव्हा तुम्ही स्वतःला बदलता तेव्हा आजूबाजूची माणसं देखील ऑटोमॅटिकली बदलायला सुरुवात करतात. नंबर दोन, दिवसाची सुरुवात चांगल्या गोष्टींनी करायची.
माझ्या दिवसाची सुरुवात मी अशी करायची ना की सकाळी उठलं की लागलं भरभर कामं करायला, पूर्ण दिवस मात्र मग चिडचिड, राग ह्या सगळ्या गोष्टींमध्ये जायचा. आता मात्र जेव्हा मी तसं न करता जेव्हा दिवसाची सुरुवात कृतज्ञतेने, ग्रॅटिट्यूडने करते किंवा एखाद्या चांगल्या मेडिटेशनने करते, तेव्हा मात्र दिवसाची सुरुवात ही शांत होते आणि दिवसही शांत जातो. त्यामुळे माझ्या आयुष्यामध्ये खूप पॉझिटिव्ह बदल झाले, फक्त सकाळची सुरुवात चांगल्या गोष्टींनी केल्यामुळे. नंबर तीन, रिस्पॉन्ड करायला शिका. जर आपल्याला त्रास देणारा एखादा व्यक्ती आपल्याला जर काही बोलत असेल ना, तर आपल्याला लगेच राग येतो आणि आपण लगेच रिॲक्ट करतो आणि चुकीचं रिॲक्ट करतो. कारण हा आपण विचारच करत नाही की समोरचा व्यक्ती काय बोलत आहे आणि मी काय रिॲक्ट करायला पाहिजे. त्याऐवजी रिस्पॉन्ड करायला शिका. थोडंसं पॉज घ्या, समोरचा व्यक्ती काय बोलत आहे हे समजून घ्या आणि त्यानंतरच बोला. बघाल तुम्ही, जर तुम्ही स्वतःमध्ये हा एक इम्प्रूव्हमेंट जर केला ना, तुमचं आयुष्य एवढं सुंदर होऊन जाईल. कारण बऱ्याचशा गोष्टी ना ह्यातूनच घडत असतात. मात्र लगेच रिॲक्ट न करता आपण जर थोडासा थांबलं, समोरचा व्यक्ती काय बोलत आहे हे समजून जर आपण बोललं ना, रिस्पॉन्ड केलं ना तसं, तर आयुष्यातल्या कितीतरी समस्या तिथेच मिटतील, आपल्या आयुष्यातला त्रास तिथेच कमी होईल. ह्या गोष्टी प्रॅक्टिसने येतात आणि कठीण आहे, मात्र अशक्य नाही, हे नक्की. जर तुम्ही मनापासून जर स्वतःला बदलवण्याचा प्रयत्न केला, स्वतः आनंदी राहण्यासाठी, स्वतःच्या जीवनामध्ये समाधान, सुखी राहण्यासाठी जर ह्या गोष्टी स्वतःमध्ये तुम्ही इम्प्लिमेंट केल्यात ना, तर नक्कीच तुम्ही जीवनामध्ये सगळं मिळवू शकता. नंबर चार, पॉझिटिव्ह विचार करा. फक्त स्वतःबद्दल का नाही, इतरांबद्दल सुद्धा. कसं होतं ना, आपल्याला असं वाटत असतं की माझं चांगलं व्हावं, माझं सगळं ठीक व्हावं, माझ्या आयुष्यामध्ये पैसा यावा, माझं सगळं चांगलं व्हावं. मात्र आपण काय करतो ना, समोरच्याबद्दल चुकीचा विचार करतो की अशाने होतं काय ना. युनिव्हर्सला ना हे समजत नाही किंवा हा जो ब्रह्मांड आहे ह्याला हे समजत नाही की मी स्वतःबद्दल बोलत आहे चुकीचं की समोरच्याबद्दल बोलत आहे चुकीचं. तो एकसारखा रिस्पॉन्ड करतो. हा विचार करत असाल की समोरच्या व्यक्तीच्या जीवनामध्ये दुःखच असावी, ह्याच्या जीवनामध्ये काही चांगलंच होऊ नये, ह्याच्या आयुष्यामध्ये पैसाच येऊ नये, असं जर तुम्ही सतत समोरच्या व्यक्तीला बोलत असाल तर सुरुवात तुमच्यापासूनच होते. तुमच्या आयुष्यामध्ये सुख येत नाही, तुमच्या आयुष्यामध्ये समाधान येत नाही, तुमच्या आयुष्यामध्ये पैसा येत नाही, तुमच्या आयुष्यामध्ये काहीच चांगलं होणार नाही. तुम्ही कधी असं बघितलात का की सापाने तुम्हाला चावलं आणि समोरच्या व्यक्तीला विष लागून समोरचा व्यक्ती मरण पावला? असं कधी बघितलं नाही ना? तर तसंच होतं. आपण जर सतत समोरच्या विषयी किंवा दुसऱ्यांविषयी चुकीचा विचार करत असू, वाईट विचार करत असू, तर समोरच्या व्यक्तीचं काहीच बिघडत नाही. मात्र या वाईट विचारांमुळे, ह्या निगेटिव्ह विचारांमुळे आपली मानसिक स्थिती खराब करत असतो. आपलं मन सतत अशांत असतं. समोरच्याचं काहीच बिघडत नाही, समोरचा व्यक्ती काम असतो, शांत असतो, त्याचं तो बघून घेईल त्याला काय करायचं. मात्र सतत जेव्हा आपण स्वतःला मागे खेचत असतो, त्यामुळे फक्त स्वतःविषयी पॉझिटिव्ह नाही तर सगळ्यांविषयी पॉझिटिव्ह बोलायचं. नंबर पाच, आत्मविश्वास. मी अशा लोकांमधून येत होते की जिथं मला असं वाटायचं की ह्याच्या समोरून जरी गेला तर आपल्याला ह्याच्याशी बोलायला लागेल, तर मी कशी जाऊ. तर मी ते टाळायचे, कुणाच्या समोरून जायचं सुद्धा टाळायचे, कारण मला असं वाटायचं की आपल्याच्यानं नाही होणार हे बोलणं, आपल्याच्यानं नाही जमणार हे बोलायला, आणि त्यामुळे आपण दोन हात लांबच राहू. त्याच्यामुळे मी सहसा जास्त बाहेरही पडत नव्हते. एकांत मला आवडतो, मात्र मी कुठेतरी इंट्रोवर्ट आहे आणि त्यामुळे मला असं व्हायचं. मात्र जेव्हा मी माझा यूट्यूब चॅनल सुरू केला आणि व्हिडिओ बनवायला सुरू केलं, खासकर फेस कॅम व्हिडिओ जेव्हा बनवायला सुरू केले, तर हळूहळू हळूहळू माझा आत्मविश्वास बिल्ड झाला. मी स्वतःला स्वतःच पुश केले त्या गोष्टींमध्ये ज्या मला मागे खेचत होत्या. खूप मॅटर करतो जेव्हा तुम्ही घराबाहेर पडता किंवा तुम्ही घरातसुद्धा राहता, तेव्हा जेव्हा तुम्ही प्रेझेंटेबल राहता, जेव्हा तुमच्या शरीराची मनाची योग्य ती काळजी घेताना एक आत्मविश्वास तुम्हाला ऑटोमॅटिकली येतं आणि खरंच तुम्ही स्वतःचा आदर करायला लागता, स्वतःची रिस्पेक्ट करायला लागता. आणि हे मी अनुभवलं आहे. अजिबात हे गरजेचं नाही की तुम्ही मॉडर्न कपडेच घातले पाहिजे किंवा खूप फॅन्सीच राहिलं पाहिजे, मात्र नीट नेटकं तर आपण राहूच शकतो. आपल्या शरीराची जरी योग्य काळजी आपण जरी घेतली ना तरी मोर दॅन सफिशियंट आहे आपला आत्मविश्वास बिल्ड होण्यासाठी. नंबर सहा, स्वतःला पुश करा. आपल्या आयुष्यामध्ये ना अशा काहीतरी गोष्टी असतात जिथं आपण ना स्वतः स्वतःला मागे खेचत असतो, आपल्याला कोणत्या तरी गोष्टीची भीती वाटत असते. मी स्वतः स्वतःला पुश केलं या गोष्टींमध्ये, मी बाहेर निघायला लागले, मी लोकांशी इंटरॅक्ट करायला लागले, मी स्वतः स्वतःला पुश केलं ह्या गोष्टीमध्ये की नाही मला बोलायचं आहे, मला समोर जायचं आहे तर मला बोलायचं आहे आणि मला करायचं आहे. तर ह्या गोष्टींमध्ये स्वतःला पुश करायचं ज्यासाठी तुम्ही घाबरता, बोलणं असू दे, आत्मविश्वास असू दे. जर तुम्हाला वाटत असेल की मी सुंदर नाही आहे तरीही आत्मविश्वास आणायचा स्वतःमध्ये की करायचं आहे बस. कसं होतं ना, काहीच कोणी म्हणत नाही, आपणच आपल्याला मागे खेचत असतो, कोणीच काही बोलत नाही. माझ्या जेव्हा हे लक्षात आलं ना की कोण काय म्हणणार आहे, जेव्हा मी माझे यूट्यूबचे व्हिडिओज बनवायला सुरुवात केले तेव्हा मी फेस कॅमचा विचार केलेला नव्हता. मात्र हळूहळू माझ्या असं लक्षात आलं की आपली एक आयडेंटिटी हवी, आपण नको असं पडद्यामागे लपून राहायला. हे असं वाटलं होतं सुरुवातीला की कदाचित बॅकग्राऊंड चांगलं नाही, व्हॉइस चांगलं नाही, मी दिसत चांगली नसेल किंवा आपल्याकडे काही साधनं नाहीत. आणि तरीही म्हटलं की चला आपण सुरुवात करूया, जरीही एकही व्ह्यूज जरी नाही आले तरीही चालेल, मात्र आपण स्वतःला Improve करूया, आपण फक्त सुरुवात करूया. आणि मी सुरुवात केली.
आणि ह्यातून मी खूप काही शिकले, खूप मी स्वतःला खूप इम्प्रूव्ह करू शकले. यूट्यूबमुळे सुद्धा कॉन्फिडन्स खूप बिल्ड झाला आणि माझं कन्व्हर्सेशन चांगलं झालं. मी लोकांमध्ये जायला शिकले, मी बऱ्याच गोष्टींमध्ये स्वतःला पुश करायला शिकले, बऱ्याच गोष्टींमध्ये मी इम्प्रूव्ह केलं स्वतःला. आणि त्यामुळेच मी तुम्हालाही सांगते की ज्या गोष्टी तुम्हाला मागे खेचत आहेत ते तुम्ही स्वतः स्वतःला पुश करा जर तुम्हाला समोर जायचं असेल तर. आणि माझ्या आयुष्यामध्ये मी स्वतः बदल बघत आहे आणि त्यामुळेच तुम्हालाही सांगत आहे. मी स्वतःला इम्प्रूव्ह केलं आणि माझ्या आयुष्यामध्ये खूप पॉझिटिव्ह बदल मी घडवून आणले. आणि मी खरंच आज या स्टेजला आहे का मी आनंदी आहे. माझे रिलेशनशिप असू द्या, माझं करिअर असू द्या किंवा काहीही, मी माझ्या जीवनामध्ये आयुष्यामध्ये आनंदी आहे. मला आता कोणत्या गोष्टीसाठी रिग्रेट वाटत नाही की हे नाही ते नाही. आणि जेवढे तुम्ही पॉझिटिव्ह असताना तेवढे व्हायब्रेशन पॉझिटिव्ह क्रिएट होतात आणि तेवढ्याच पॉझिटिव्ह गोष्टी तुमच्या आयुष्यामध्ये येतात. त्यामुळे आयुष्यामध्ये दुःख येऊ द्या, त्रास येऊ द्या, संकट येऊ द्या, त्यातून बाहेर पडण्यासाठी तुम्ही स्वतःला Improve करा, तुम्ही स्वतःला घडवा, तुम्ही स्वतःला काबिल बनवा, स्वतःला एवढं लायक बनवा की कोणतीही समस्या आली, कोणताही त्रास आला तरी त्यातून तुम्ही इझिली बाहेर पडू शकाल. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलवर असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.